सिंहगड किल्ल्याच्या ठेकेदाराचे अपहरण आणि खंडणी प्रकरण उकल, मुख्य आरोपींसह तिघांना अटक. पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. सिंहगड रोडचे कंत्राटदार विठ्ठल सखाराम पोळेकर यांचे अपहरण आणि खंडणी प्रकरणी पोलिसांनी मुख्य आरोपी योगेश उर्फ बाबू किसन भामे याला अटक केली आहे. या प्रकरणी अन्य दोन आरोपींना यापूर्वीच ताब्यात घेण्यात आले आहे. आरोपीने ठेकेदाराकडे चारचाकी गाडीची मागणी केली होती आणि ही मागणी पूर्ण न केल्यास मुलाचा जीव घेईन अशी धमकी दिली होती. एका गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करत पोलिसांनी आरोपीला कोल्हापूरहून पुण्याकडे परतत असताना सारोळा पुलाजवळ अटक केली.
पुणे ग्रामीण जिल्ह्या अंतर्गत हवेली पोलीस स्टेशनमध्ये सी आर नंबर दोनशे साठ ऑब्लिक दोन हजार चोवीस हा चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी घडलेला एक गुन्हा होता. त्या गुन्ह्यामध्ये इनिशियली आपण मिसिंग आणि नंतर किडनॅपिंग अशा दोन स्वरूपाचे पहिले मिसिंग नोंदवलं होतं आणि नंतर किडनॅपिंग नोंदवलं होतं. त्यामध्ये एक सिनियर सिटीजन होते श्री विठ्ठल पोळेकर, ह्यांचं किडनॅपिंग झालं अशी प्रथमदर्शनी माहिती होती. त्याचा शोध घेतला असता असं निदर्शनास आलं की त्यांचा जो आहे खून करण्यात आला आणि त्या खून करून त्यांच्या डेड बॉडीचे जे तुकडे आहे ते पानशेतच्या तलावामध्ये टाकून देण्यात आले होते. त्या अनुषंगाने आम्ही तीन आरोपींना अरेस्ट केलं होतं आणि अजूनही ते सगळे आरोपी हे जेलमध्ये आहेत. ह्याच्यातला जो मुख्य सूत्रधार आहेत योगेश उर्फ बाबू किसन भामे, ह्या व्यक्तीला काल कोल्हापूरहून तो पुण्याकडे येतो आहे अशा संदर्भाची माहिती आम्हाला प्राप्त झाली होती आणि त्या अनुषंगाने आमच्या टीमने त्याला ताब्यात घेतलं आणि अरेस्ट केलेलं आहे. ह्यामध्ये पुढे जाऊन जे आहे आम्ही आज त्याला माननीय न्यायालयात हजर केलं असता त्याच्यामध्ये आम्हाला पाच दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड प्राप्त झालेला आहे.
कोणकोणती शस्त्र वापरलेली सर याच्यात?
यामध्ये सदर व्यक्तीचा खून करण्याकरता धारदार शस्त्र कोयत्याचा वापर केला होता आणि त्यांच्या शरीराचे तुकडे करून ते त्या तलावामध्ये टाकण्यात आले होते.
तर खून करण्यामागचा उद्देश काय होता? त्यांनी काय मागितलं होतं नेमकं?
ह्यामध्ये खुनाच्या मागचा जो उद्देश आहे तो प्रिलिमिनरी जी माहिती एफ I R मध्ये देण्यात आली होती त्या अनुषंगाने तर असाच होता की खंडणी मागितली होती, जवळ दोन कोटी रुपयाची खंडणी त्यांना मागितली होती. हे विठ्ठल पोळेकर हे व्यावसायिक आहेत, त्यांचा कन्स्ट्रक्शनचा मोठा बिझनेस आहे आणि त्या अनुषंगाने हा गुन्हा केला असावा अशी प्रिलिमिनरी माहिती होती. परंतु जो मुख्य सूत्रधार आहे तो आज आमच्या ताब्यात आल्यानंतरच त्याचा जो मोटिव्ह आहे किंवा त्याचा जो उद्देश आहे ह्याच्याबद्दलची स्पष्टता पुढे येणार आहे.
हे गुन्हेगार इथले आहेत की बाहेरचे आहेत?
हे इथलेच स्थानिकच गुन्हेगार आहेत, हे डोंजे गोरे ह्या भागामध्ये राहणारे हे गुन्हेगार.
Bureau report, Maharashtra crime spot news, Pune.